त्या खंडेरायाला पत्राचा मजकूर वाचून पाहिला, देव संकटी धावला. वेडी वाकडी सेवा माझी मान्य करून घ्या हो देवा. अडाणी अज्ञानी भगत तुझा मी हात मस्तकी धरावा. तुझे भजन रे कसे करावे हा मार्तंडा, तुझे भजन रे कसे करावे ठाऊक मजला नाही. अन तुझे भजन रे तूच करून घे कलावान मी नाही. कोणी माना कोणी मानू नका या जगात आपले काय. अरे मार्तंडाची सारी लेकरे तोच पिता तोच माय. बोला मार्तंड
महाराज की जय.
माऊली गजानन महाराज
महाराज की जय.
चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराष्ट्रात कुलदैवत जेजुरीचा राजा मल्हारी मार्तंड, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीत त्रिवार अभिवादन. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींना माझा सप्रेम जय मल्हार. आता मी इकडे घरून नंगराला यायचं होतं. त्या दिवशी ते शुभम भाऊ बोरसेनं पत्रिका दिली, खिशात नेली, घरी ठेवली, बायकोनं पाहिली वाचून. हे हे बुडगं चाललं म्हणते नंगरावर, सोमवार तीन तारीख ध्यानातच ठेवली तिनं, ठेवली ना माझी डफली लपून.
तुमच्या घरच्या काय
कावले आमच्या वाघ्याच्या बायका आम्हाला उठलं की सुटलं मी नंगरावर जाऊ. आता मी चार पाच पत्रिका भेटल्या, सगळं त्या बायाच्या गयात बिचाऱ्या, म्हणून कावले त्या तिने ठेवली माझी डफली लपून,
लाडक्या बहिणी आहेत ना त्या.
डफली लपून ठेवली. त्याला मी आतला तयारी केली आणि गेलो खुटीला टाकेल होती डफडी, तिनं ठेवली घोडेशी वाकाय खाली दाबून. मी गेलो खुटी जाऊन पाय तो अशी डफडी, तर ते तिकडून ते स्वयंपाक करून अशी तिरपण हजार पाहिजे म्हणते, बुडगं चाललं नंतर डफडी पाहिजे म्हणते. म्हटलं म्हणते काय आणि डफडी कुठे आहे मला का माहीत, तुम्ही कुठे ठेवली असेल? अहो सांग ना मला माहीत बा, त्या तिकडे उठले की सुटले पाच कट. नंगरावर याचं होतं म्हणून बायकोला डफडी मागण्यासाठी किती मशागत करायला लागली, किती किती खुशामत करायला लागल्या. आमच्या वाघ्याच्या सांगतो म्हणून बायकोला डफडी लाडी गोडी लावून कशी मागली तर ऐका.
हो.
सांग सजने सांग माझी डफडी कुठं हाय ग, सांग सजने सांग माझी डपडी कुठं हाय ग. आता निघालो
जानोरी गव्हाची.
आता निघालो जानोरीला डपडी कुठं हाय ग. हो आता निघालो जानोरी गावाला वारू कुठं हाय ग.
वा वा वा
हो आता निघालो जानोरी
जानोरी गावाला डफडी कुठं हाय ग? आता निघालो जानोरी गावाला डफडी कुठं हाय ग?
हो सांग सजने सांग माझी सजने सजने ग. सांग सजने सांग माझी डपडी कुठं हाय ग, माझी डपडी कुठं हाय ग. आता निघालो जानोरी गावाला टोपी कुठं हाय ग. आता निघालो जानोरी गावाला वारू कुठं हाय ग.
आता निघालो.
आता निघालो जानोरी गावाला डफडी कुठं हाय ग? आता निघालो जानोरी गावाला वारू कुठं हाय ग?
काय सांगू ग सजनी तुला,
काय सांगू सजनी तुला, काय सांगू ग सजने तुला?
काय सांगू ग सजने तुला. काल मिळाली पत्रिका मला,
काल मिळाली पत्रिका मला, काल मिळाली पत्रिका मला.
काल मिळाली पत्रिका मला. आय नंगर जानोरीला खंडोबाचा लगीन सोहळा.
अरे लंगर जानोरीला खंडोबाचा लग्न सोहळा.
आय रे हो आहे नंगर जानोरी गावाला खंडोबाचा लगीन सोहळा. खंडोबा
अरे लंगर जानोरीला खंडोबाचा लग्न सोहळा.
अग कपाल भरून भंडार लावू दे सजने सजने ग. कपाल भरून भंडार लावू दे कोठम कुठं हाय ग सजने, कोठम कुठं हाय ग.
वा शाहीर.
आता निघालो जानोरी गावाला वारू कुठं हाय ग. ओ आता निघालो वारूरी गावाला टोपी कुठं हाय ग.
आता निघालो जानोरी गावाला वारू कुठे आहे ग? आता निघालो जानोरी गावाला कोटम कुठे आहे ग?
मला माहित नाही म्हणजे तुम्ही तुमच्याच पाठ बसा. माझं ला शंभुडी एक धंदा करता करता तुम्ही जाता तिकडे बैलाला चारा पाणी शेण पाणी आम्हालाच करावं लागते. कावल्या खरंच कावल्यावर बाय का आम- आमचं आम्हालाच माहित आहे. मग आता म्हटलं हा मंत्र जमला नाही का दुसरं काही सांगून पाहा.
अजून काय झालं शाहीर?
हा
अजून लय टाइम बाकी आहे.
आता का
तुम्ही गंमत पा पुढे कशी आहे तर.
पहा मग कशी लाडगोळी लावली. म्हटलं आता हा मंत्र बसला नाही मग दुसरा गेर टाकला.
हो.
काय सांगू ग सजने तुला,
काय सांगू ग सजने तुला,
काय सांगू त्या गावाची महती.
काय सांगू या गावाची महती,
अगं सजने त्या जानोरी गावाची महती तुला काय सांगू. इतकं सुंदर गाव आहे, उत्तम गाव आहे. काही सांगू नका आणि मा धंदा करू द्या. काय सांगू त्या गावाची महती,
काय सांगू या गावाची महती.
सारे एकजुटीने राहती,
सारे एकजुटीने राहती, सारे एकजुटीने राहती.
हो सारे एकजुटीने राहती. नाही भेदभाव जाती पाती ना धर्माच्या आडव्या भिंती ना.
नाही ती पाती नाही धर्माच्या आडव्या भिंती.
त्या गावात सजने अगं जातपात मानत नाही, हिंदू मुस्लिम बौद्ध ईसाई सगळे एका एकोप्याने नांदतात, वर्गणी करून भव्य असा नंगर करतात. अगं त्या गावात मला जाऊ दे, बारीक चालले बारीक. काय सांगू त्या गावाची महती, हो सारे एकजुटाने राहती,
काय सांगू या जगाची महती, सारे एकजुटाने राहती.
हो नाही भेदभाव जाती पाती ना धर्माच्या आडव्या भिंती.
नाही भेदभाव जाती पाती, नाही धर्माच्या आडव्या भिंती.
अगं नाही दारू जुगार मटका सजने सजने, अगं सजने त्या गावात दारू नाही जुगार नाही मटका नाही, निर्व्यसनी गाव आहे. काही सांगू नका म्हणे ते गाव निर्व्यसनी आहे, पण तुमच्यासारखे गोंधळा गेले की गाव बिघडून टाकतात ते. ते गाव चांगलं आहे पण तुमचा काय भरोसा आहे? नाही जुगार दारू मटका, हो नाही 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 दारू जुगार मटका. आदर्श गाव आहे ग सजने, आदर्श गाव आहे ग. आता निघालो जानोरी गावाला डफडी कुठे आहे ग, आता निघालो जानोरी गावाला वारू कुठे आहे ग, आता निघालो
निघालो जानोरी गावाला वारू कुठे आहे ग, आता निघालो जानोरी गावाला डफळी कुठे आहे ग.
ती डफडी मला माहित नाही, तुमचा काही भरोसा नाही. त्या दिवशी तुम्ही वारीला गेले शेगावले, चांगले एकूण पांढरे फटक कपडे घालून गेले तरी बोंडाड पेले, बुरके टरक होऊन आले, अंडर पॅन्डर बने नसता आले.
हो
ते डफडी तुम्हाला काय असू द्या, डफडी तुम्ही तिथं ठेवली. नाही दारू जुगार मटका, हो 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 नाही दारू जुगार मटका, आदर्श गाव आहे ग सदने, आदर्श गाव आहे ग. आता निघाल
अरे आम्ही निघालो जानोरी गावाला डफळी कुठं आहे ग, आम्ही निघालो जानोरी गावाला वारू कुठं आहे ग. हो आता निघालो जानोरी गावाला डफळी कुठं आहे ग.
या गेअर मध्ये जमलं नाही, मग तिसरा गेअर मारला. कोणत्या बायकोला बघ किती किती तापड असू द्या, तिच्या माहेरच्या लोकांची स्तुती करा, मा भावाची बापाची.
माहेरच्या लोकांची. आता लोक म्हणतात बाबा माहेरचं कुत्रं गोड असते आणि ते जर भत पडेल असलं तर.
हो <laughs> मला आली आठवण, म्हटलं इले काहीतरी आता त्यात मारा. मग काय सांगलं? हो काल शेगावच्या बाजारात,
शेगावच्या बाजारात,
काल शेगावच्या बाजारात
जा शेगावच्या बाजारात
तुझ्या भावाची माई झाली भेट.
तुझ्या भावाची माय झाली भेट.
भावाचं नाव सांगल्याबरोबर कांदे टीप काढले असे. काल शेगावच्या बाजारात
गावच्या बाजारात
भावाची माई झाली भेट,
तुमच्या भावाची माय झाली भेट.
नाही ओळखू आला मले.
नाही ओळखू आला मले होता नेसेल सुटबुट कोट.
आई ओळखू आला मले होता नेसेल सुटबुट कोट.
ओ काय सांगू सजने तो भाऊ मले ओळखू काय भाऊ भेटले होते का? हो शेगावच्या बाजारात भेटले होते भाऊ का? मग काय म्हणत? ओ काय तो भाऊ अरे ओळखूच नाही आला मले. काय त्याचा थाट आणि काय त्याचा रुबाब, सूट बूट चष्मा आणि पाठीवर एवढा मोठा मोबाईल. पाठीवर मोबाईल असतो का? ओ ते बॅग अशी म्हटलं हो ते ओळखूच नाही आला बुवा. मग तुमच्यासारखा झामला झुमला आहे का मा भाऊ? मग काय म्हणे मा भाऊ चांगला शिकेला, चांगला मोठा कुपोषित आहे. आता कुपोषित नशील सुशिक्षित म्हण. हा ते ते काय म्हणतात ते. मग काय सांगलं भाऊ ना? म्हटलं तो म्हणे बा का तुम्ही सकाळ त्या दाजी सकाळ तांदुळे नंगरासाठी याला म्हणून जातो बुवा. असं का? मग असेच चालले का? काढा ते कपडे. कपडे काढा म्हणजे का रामचंद्र बाबा करता का? अरे नाही, चांगले कपडे घालून जा ना. मी आणखीन गेर बदलला. म्हटलं जाऊ दे ना बुवा, काही जात नाही लागलं, डोसकं दुखते. झेंडू बाबा आपल्या घरी हे लावून जा, पण जा भाऊ घेऊन राहिले ना. मग का बरं म्हटलं. मग म्हटलं हे पा राहू दे ना बुवा, मला भाड्याला पैसे नाही. गेली घरातून आणली डब्यातले दोनशे नोट, हे नोट घ्या. म्हटलं अब आ गया उठ पहाड के नीचे. तो काल शेगावच्या बाजारात
काल शेगावच्या बाजारात
तुझ्या भावाची माई झाली भेट.
तुझ्या भावाची माय झाली भेट.
ओ नाही ओळखू आला मले तसा साहेब सुटबुट कोट.
नाही ओळखू आला मले कसा आहे सूटबट कोट.
हो म्हणे दाजी तुम्ही नंगराले येता हो, हो, हो. म्हणे दाजी तुम्ही नंगराले येता, खोट नाही सांगत ग सदने, खोट नाही सांगत ग. आता निघालो जानोरी गावाला टोपी कुठे आहे ग? हो आता निघालो जानोरी गावाला वारू कुठे आहे ग? आता निघालो जानोरी
नोरी गावाला वारू कुठं आहे ग?
काय सांगू ग सजने तुला, येती दूर दूरचे शाहीर,
सजने तुला
येती दूर दूरचे शाहीर, करती रात्रभर गोंधळ,
करती रात्रभर गोंधळ,
करती रात्रभर गोंधळ,
करती रात्रभर गोंधळ.
उधळून बेल भंडारण बोलती येळकोट जय मल्हार.
उधळून बेल भंडार बोलती येळकोट जय मल्हार.
हो उधळून बेल भंडारण बोलती येळकोट जय मल्हार.
उधळून बेल भंडार बोलती येळकोट जय मल्हार.
मने कोगदे असा नंगर सजने सजने, ग. म्हणे कोगदे असा नंगर जगात कुठं नाही ग, सजने जगात कुठं नाही ग. आता निघालो जानोरी गावाला टोपी कुठं आहे ग, सजने आता निघालो जानोरी गावाला वारू कुठं आहे ग.
हो आता निघालो जानोरी गावाला टपडी कुठं आहे ग? आता निघालो जानोरी गावाला वारू कुठं आहे ग?
हो सांग सजने सांग माझी सजने सजने ग, सांग सजने सांग माझी डपडी कुठं आहे ग, सजने डपडी कुठं आहे ग. आता निघालो जानोरी गावाला
जानोरी गावाला वारू कुठं आहे ग? आता निघालो जानोरी गावाला टपडी कुठं आहे ग? आता निघालो जानोरी गावाला कोटम कुठं आहे ग? आता निघालो जानोरी गावाला टपडी कुठं आहे ग? आता निघालो जानोरी गावाला वारू कुठं आहे ग?
यानंतर वाघे मंडळ नारखेड.
घरून निघालो, डपडी घेऊन घेतली डपडी, स्टँडवर आलो. आमच्या गावात दोन माणसं रिकामटेकडे स्टँडवर बसलेच असतात. शाहीर बाबा आज कुकडे काढला दौरा तुमची रोजच हिंडता. म्हटलं बा जानोरीले चाललो नंगरावर. म्हटलं हो लय तुमच्या धनगरानं तुमचा खंडोबा डोसक्यावर घेतला बा, चालूच असता तुम्ही.
आता झिंगाट दाखवायला लोक इथे झिंगाट.
म्हटलं हो गळा खंडोबा जसं तुमचा जवाईच आहे, त्याने का माहीत खंडोबा आमचा जवाई आहे म्हणून त्यानं गंमत गंमत म्हटलं. म्हटलं हो आम्ही खंडोबा आमचा जवाईच आहे. कसं काय? म्हटलं सांगतो,
जे काही पाहुणे मंडळी जेवण करायचे आले असेल त्यांनी जेवण करायची जेवण करण्यासाठी जावे.
म्हटलं सांगतो तुला आता कसं आहे. म्हणून खंडोबाचं आमचं नाटक आहे, ऐका. हो धनगर कन्येची करुनिया लग्न, टंग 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 टंग. हो धनगर कन्येची करुनिया लग्न,
हो धनगर कन्येसी करुणी या लग्न.
हो धनगर कन्येची करुनिया लग्न.
हो धनगर कन्येसी करुणी या लग्न.
हो घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा, म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा. हो म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
हो धनगर कन्येसी करुणी या लग्न.
धनगर कन्येची करुनिया लग्न,
हो धनगर कन्येसी करुण या लग्न.
घडवी
घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा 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 नवा.
घडवी म्हणून
सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
बुवा बुवा बुवा.
हो म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
खंडोबाला बानुबाईचं एवढं वेळ लागलं होतं की उठता बसता खाता पिता बानू बानू. बानूबाई खंडोबाच्या स्वप्नात जायची आणि स्वप्नात जाणून काय म्हणायची? हो स्वप्नात जागा झाला या देव, चंदनपुरासी घेतो या.
हो चंदनपुरासी घेतो या धाव, चंदनपुरासी घेतो या धाव.
स्वप्नात जागा झाला या देव, चंदनपुराती घेतो या धाव.
हो चंदनपुरासी घेतो या धाव, चंदनपुरासी घेतो या धाव.
स्वप्नात म्हणतिया ती बानुबाई, स्वप्नात म्हणतिया ती बानुबाई, भेटाया येसाल कवा, भेटाया येसाल कवा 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 कवा. म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा हो, म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
हो धनगर कन्येशी करुनिया लगीन, हो धनगर कन्येशी करुनिया लगन.
ओ घडवी
घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा नवा नवा. म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा. हो म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
जय हो. बानुबाईचं रूप इतकं देखणं होतं, चंद्राला लाजवे इतकं आमच्या बानुबाईचं रूप देखणं. लख लख लखाट उजेड पडला म्हणून ओ तिच्या रूपाला भुलून देव म्हाताराणीच घेईना नाव.
हो माळसाराणीच घेईन नाव, माळसाराणीच घेईन नाव.
तिच्या रूपाला भुलून देव म्हाताराणीच घेईना नाव.
माळसाराणीच घेईन नाव, माळसाराणीच घेईन नाव.
गावड्या धनगराला बोलते बानू, ओ गावड्या धनगराला बोलते बानू, मल्हारी नवरा हवा, मल्हारी नवरा हवा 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 हवा. म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा बुवा बुवा. म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
हो धनगर कन्येशी करुनिया लग्न, हो धनगर कन्येशी करुनिया लग्न.
यानंतर वाघे मंडळ नारखेड, वाघे मंडळ नारखेड.
घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा नवा नवा.
म्हणून धनगर म्हणती
म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
बुवा बुवा.
हो म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
हो बानुबाई संग जोडून नात, अन दोन बायकांची पाडली रीत.
हो दोन बायकाची पाडली रीत, दोन पाडली रीत.
खंडोबाच्या धर्म धर्मपत्न्या एक माणसं आणि एक बानुबाई, दोन बायका होत्या. म्हणून त्यापासून पद्धत पाहिली पडली, माणसं दोन दोन बायका आहेत जुन्या काळात. आणि आता आता दोन बायका
आ किती? आता एक तर करून दाखवा.
आता नाही, शेतकऱ्याला नाही भेटत, नोकरीवाल्याला भेटते. ते गाणं म्हणतो मी. हो बाई संग सोडून नात, दोन बायकांची पाडली रीत.
दोन बायकांची पाडली रीत, दोन बायकांची पाडली रीत.
शेळ्या मेंढ्याची राखण करतो, शेळ्या मेंढ्याची राखण करतो. हो दावीला मार्ग नवा, दावीला मार्ग नवा, म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा. म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई
राजभाऊ कासे मंडळ येथील.
हो धनगर कन्येशी करुनी
बुवा.
राजभाऊ कासे.
ओ धनगर
लग्न, कन्येशी करुनी लग्न, घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास
हो घडवी नवा नवा नवा.
म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
जय हो जय हो बुवा बुवा.
हो म्हणून सारे धनगर म्हणती देवाला जावई बुवा.
वाघे मंडळ नारखेड, वाघे मंडळ जानोरी यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस त्या साईडले.